पप्पी नाही दिली म्हणून बसले मी रुसून, पप्पी नाही दिली म्हणून बसले मी रुसून, ग्रुप ॲडमिनचं नाव घेते नाकातलं शेंबूड पुसून. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, टिंबटिंबरावांसाठी मी सात जणांना सोडले. शिडीवर शिडी बत्तीस शिडी, शिडीवर शिडी बत्तीस शिडी, राव ओढतेत बिडी मी लावते काडी. One bottle two glass, one bottle two glass, टिंबटिंब माझे फर्स्ट क्लास. केळीचं पान टराटरा फाडलं, केळीचं पान टराटरा फाडलं, सासूबाईच्या कार्ट्याचं नाव घ्यायला बाई मला लय लाज वाटलं. मोबाईलवरती एफ एम ऐकते कानात हेडफोन घालून, मोबाईलवरती एफ एम ऐकते कानात हेडफोन घालून, आणि टिंबटिंबरावांना मिस कॉल देते एक रुपया बॅलन्स राखून. बायकोपेक्षा इतर पोरगी वाटतात गोड गोड, बायकोपेक्षा इतर पोरी वाटतात गोड गोड, आणि आमच्या टिंबटिंबरावांना डोळे मारण्याची फार जुनी खोड. चांदीच्या ताटात बदामी हलवा, चांदीच्या ताटात बदामी हलवा, टिंबटिंबरावांचे नाव घेते सासूबाईचे तिरडे हलवा. डव साबणाला येतो लय फेस, डव साबणाला येतो लय फेस, टिंबटिंबराव आमचे बेस्ट, पण त्यांच्या टकल्यावरच नाही येत केस. खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका, खोक्यात खोका अगरबत्तीचा खोका, आणि मी त्यांची मांजर आणि ते माझे बोका. ससा रे ससा दिसतो कसा, ससा रे ससा दिसतोस कसा, टिंबटिंबराव खातात पान आणि थुंकतात मात्र पचापचा. एक होती चिऊ एक होता काऊ, एक होती चिऊ एक होता काऊ, टिंबटिंबरावांचे नाव घेते डोकं नका खाऊ. खिडकीत होती कैरी, खिडकीत होती कैरी आणि सासू माझी बैरी.